वरली कोळीवाडा शेतकरी संघर्ष समितीतर्फे आज या ठिकाणी तहसीलदार ऑफिस समोर सर्व शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. निर्मल लाईफस्टाईल यांच्याकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याप्रकरणी वडवली कोलीवाडा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने कल्याण पश्चिम तहसीलदार येथे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी बेमुदत साखळी उपोषण करण्यात आले आहे. तरी त्या ठिकाणी शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे यांनी उपस्थिती देऊन शेतकऱ्यांना पाठिंबा दर्शविला.
वरली कोळीवाडा शेतकरी संघर्ष समितीतर्फे आज या ठिकाणी तहसीलदार ऑफिस समोर सर्व शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. दोन हजार सहा ते दोन हजार आठच्या सुमारामध्ये निर्मल लाईफस्टाईलच्या विकासकाने यांच्याकडून नाममात्र दराने जागा विकसित करण्यासाठी घेतल्या. त्या जागा डेव्हलप न करता, त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने कामं न करता शेतकऱ्यांच्या जागा अडवून ठेवण्याचं काम त्या निर्मल लाईफस्टाईलच्या विकासकाने करून ठेवलेलं आहे. या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर बोजा म्हणून सातबारा बोजा लावलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जागा सुद्धा एक प्रकारे त्यांनी बोजाने आणून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे की निर्मल लाईफस्टाईलने जो बोजा लावलेला आहे तो बोजा त्वरित काढून टाकून त्या ठिकाणी सेतवा सातबारा जो आहे तो कोरा करण्यात यावा. आणि जर तहसीलदार साहेबांच्या लोकांनी जर हा सातबारा कोरा केला नाही तर आता तर लाक्षणिक उपोषणचं आम्ही या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. तर यात सुद्धा संविधान मार्गाने केलेल्या आंदोलनाला जर तहसीलदारांनी दाद दिली नाही तर नाईलाजाने आम्हाला तहसीलदार कार्यालय मोर्चा आणून या ठिकाणी शेतकऱ्यांचा उद्रेक जो आहे तो दाखवा लागेल. त्यामुळे तहसीलदार साहेबांना तसंच पोलीस स्टेशनला सुद्धा विनंती आहे की निर्मल लाईफस्टाईलचा विकासक शेतकऱ्यांना खोट्या नाट्या केस टाकून त्या ठिकाणी खंडणी दाखल करायला लावतोय. त्यामुळे आमचे जे शेतकरी वर्ग ते वडवले कोळीवाड्याचा आहे त्यांना नाहक त्रास होत आहे. तर पोलीस डीसीपी साहेबांना सुद्धा विनंती आहे की अशा पद्धतीने कुठलीही चौकशी न करता कुठल्याही शेतकऱ्यांवर कुठलाही गुन्हा दाखल करण्यापूर्वी त्याची चौकशी करण्यात यावी आणि मगच तुम्ही गुन्हे दाखल करावे. अन्यथा विकासकाच्या नावाने जर तुम्ही अशी जोर जबरदस्ती केसेस करत असाल तर कदाचित पोलीस स्टेशन विरोधात सुद्धा आम्हाला या ठिकाणी कडक पावलं उचलणं भाग पडेल. त्यामुळे कुठलीही चौकशी न करता कोणावरही कारवाई न करता करू नये अशी विनंती पोलीस उपायुक्त आणि पोलीस स्टेशनला सुद्धा आम्ही करत आहोत. तर तहसीलदारांना विनंती आहे की लवकरात लवकर मार्ग काढावा या विचार आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरावा करावा.
शेतकरी संघर्ष समितीचा.